श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या समोर बघत आहात वार्डन एक्स्ट्रा आणि सनशाईन कंपनीचं ए टू झेड. हे आपल्याला आज फवारणीमध्ये वापरायचंय. का बरं फवारणीमध्ये वापरायचंय? वार्डन एक्स्ट्रा तर आपण बीज प्रक्रियेसाठी वापरतो, हे तुमच्या डोक्यात आलं असेल. हे वार्डन एक्स्ट्रा हे बीज प्रक्रियेसाठी आहे शेतकरी मित्रांनो, हे बरोबर आहे तुमचं. कंपनीचा लेबल क्लेम ही याचा बीज प्रक्रियेसाठी आहे, सीड ट्रीटमेंटसाठी आहे. हे आपण हरभरा असो, सोयाबीन असो किंवा कुठलंही पीक असो, याला आपण बीज प्रक्रियेसाठी वार्डन एक्स्ट्रा वापरतो. याच्यामध्ये दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असलेलं बेस्ट ॲग्रो कंपनीचं एक थ्री डी कॉम्बिनेशन असलेलं प्रोडक्ट आहे. ते आपल्याला आज आपल्याला स्प्रे मध्ये घ्यायचंय. पीक कुठलं बरं? पीक आहे सध्या पेरला जाणारा हरभरा. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी भरपूर पाऊस आहे. सतत मागलच्या चार पाच दिवसापासून पाऊस चालू आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंनी हरभरा पेरणी केली आहे, काही लोकांचा बाकी आहे. पण ज्या शेतकरी बंधूंनी हरभरा हे पीक पेरलं आहे अशा शेतकरी बंधूंना मर रोगाला समोर जावं लागत आहे. कारण हरभऱ्याला मर तर भरपूर दिसत आहे. एक सात आठ दिवसाचा हरभरा झाला आहे, त्या शेतकरी बंधूंना मर रोगाला हरभरा त्यांचा बळी पडत आहे. तर ह्या वेळेस तुम्हाला एक फवारणी घेणं जरुरी आहे आणि त्याच्यामध्ये वार्डन एक्स्ट्रा वापरणं जरुरी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बाकीचं कुठलंही कीटकनाशक वापरा, बुरशीनाशक वापरा किंवा काही वापरा, तुम्हाला मर रुकणार नाही. कारण तर पाऊस जास्त आहे, हरभरा या पिकाला पाऊस जास्त झाला, ओल जास्त झाला की मर रोग लागतो, मर रोगाला बळी पडतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हरभरा पेरल्याच्या नंतर उगवल्यानंतर सातव्या ते आठव्या किंवा दहाव्या दिवशी तुम्हाला वार्डन एक्स्ट्रा ह्या कीटकनाशकाची फवारणी घ्यावा लागेल. तर तुम्ही म्हणता कंपनीचं सांगत नाही, तुम्ही कसं काय सांगायला? तर शेतकरी मित्रांनो, याचा प्रयोग घेतलेला आहे आम्ही, सुंदर रिझल्ट आहे, सुंदर. तुम्ही वार्डन एक्स्ट्रा प्रति लिटर दोन एम एल म्हणजे पंधरा लिटर पंपाला तीस एम एल या पद्धतीने वार्डन एक्स्ट्रा तुम्ही स्प्रे करा. त्याचबरोबर एखादं मायक्रोरायझा फर्टिलायझर असणारं एखादं टॉनिक वापरा. हे हे टॉनिक म्हणजे सनशाईन कंपनीचं ए टू झेड जर घेतलं तुम्ही तर अतिशय जबरदस्त आहे. आपल्या मार्केटमध्ये हे सोडून जर कुठलं तुम्हाला मायक्रोरायझा युक्त फर्टिलायझर असलं टॉनिक जर भेटत असेल तर ते घेऊ शकता. ह्याचे रिझल्ट इतके सुंदर आहे शेतकरी मित्रांनो. ह्या आमच्या भागामध्ये ए टू झेड हा मोठा ब्रँड आहे. हे आमच्याकडे वीस वीस लिटरचे कॅन घेऊन जाऊन शेतकरी फवारतात. जबरदस्त आहे. ए टू झेड हे नावात त्याचा दम आहे. हे आपण पंधरा लिटर पंपाला पन्नास एम एल म्हणजे एक लिटरला पाच एम एल याप्रमाणे घ्यायचं आहे. बेस्ट ॲग्रो कंपनीचं वॉर्डन पंधरा लिटर तीस पंधरा लिटर पंपाला तीस एम एल आणि सनशाईन कंपनीचं ए टू झेड पंधरा लिटर पंपाला पन्नास एम एल या पद्धतीने हरभरा या पिकाला आपल्याला फवारणी घ्यायची आहे. पहिली हरभरा उगवल्याच्या नंतर आठ ते दहा दिवसामध्ये ही फवारणी घेणं गरजेचं आहे, कारण तर सध्या हरभरा मर रोगाला बळी पडत आहे, पाऊस जास्त झाल्यामुळं ही फवारणी घेणं गरजेचं आहे. ही कुठली कंपनी तुम्हाला वार्डन एक्स्ट्रा रिकमेंड करणार नाही, कोणी तुम्हाला सांगणार नाही, मला हसतान तुम्ही, पण तुम्ही हे प्रयोग करून बघा, निश्चित तुम्ही समाधानी राहताल, रिझल्ट जबरदस्त येतील, हरभरा मरणार नाही. शेतकरी मित्रांनो, ट्राय करून बघा, तुम्हाला चांगले रिपोर्ट भेटतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला फॉलो सबस्क्राईब करा विसरू नका. शेतकरी बंधूंनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.